आठवले साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. 1992ची जातीय दंगल आणि त्यानंतर घडलेला मुंबईतील बॉम्बस्फोट या संदर्भाला अनुसरून प्रदर्शन मांडलेलं आहे. नेमके आपल्या भावना कशा बघतात?
आता ही जी फोटोग्राफी आहे ती फोटोग्राफी जिवंत फोटोग्राफी आहे. म्हणजे 1992 आणि 1993चा जो काळ होता त्या काळामध्ये बाबरी मस्जिद ही अयोध्येमधली तो तोडण्यात आली होती आणि त्यानंतर जे दंगे तर झाले होते त्या दंगलीचे मूर्तिमंत अशा पद्धतीचे फोटो जे आहे ते फोटो अनेक आपल्या आर्टिस्टने काढलेले, फोटोग्राफरने काढलेले आहेत आणि जिवंत अशा आठवणी हे फोटो पाहिल्यानंतर जिवंत आठवणी आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. त्यामुळं हे फोटोग्राफर जे असतात ते फोटोग्राफर अनेक वेळेला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी पोचतात आणि अशा पद्धतीचे फोटो काढतात आणि त्या फोटोला इंडियन एक्सप्रेस असेल, फ्री प्रेस असेल, टाइम्स ऑफ इंडिया असेल किंवा अनेक वर्तमानपत्रांमध्ये त्याला ते फोटो जे छापण्यात आलेले आहेत. राजू काकडे यांचा मला फोन आला होता की इतर फोटोग्राफर आणि माझे फोटो यामध्ये आहेत आणि या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. तर या ज्या आठवणी आहेत त्या आठवणी पुन्हा अशा येऊ नयेत, म्हणजे फोटोग्राफरनी फोटो काढले पाहिजेत, परंतु अशा पद्धतीचे इन्सिडेंट होऊ नयेत आणि फोटोग्राफी जी आहे ती फोटोग्राफी ही डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून पुढे जे फोटो आहेत ते हाती आले पाहिजेत असं मला वाटतं. आणि हे प्रदर्शन छोटंच आहे पण अत्यंत महत्त्वाचं अशा पद्धतीचं आहे. अनेक आठवणीत राहणारे फोटो या ठिकाणी आहेत आणि त्यावेळच्या आठवणी जागृत करणारी अशा पद्धतीची फोटोग्राफी आहे.
सर, एक वेगळा प्रश्न. आज आझाद मैदानामध्ये RPIच्या वतीने मोर्चा काढण्यात आला.
आता
मुंबईचे अध्यक्ष कासारे आणि सचिन मोरे यांच्या नेतृत्वात मोर्चा होता बोधगयाच्या संदर्भात. नेमकी केंद्रीय मंत्री म्हणून केंद्र सरकारकडे, मोदी सरकारकडे आपली काय मागणी आहे?
मला वाटतं की जो बोधगयाचा विषय आहे, आपला बोधगया या ठिकाणी महाबोधी महावीर आहे, गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेले ते ठिकाण आहे आणि बौद्ध धर्माची जी निर्मिती आहे, विश्वशांतीचा संदेश आणि डेमोक्रेसीचा संदेश देणारा तो जो बुद्ध विचार आहे हा विचार सगळ्या जगभरामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. तर ते जे बुद्ध मंदिर आहे तर त्या बुद्ध मंदिराच्या ट्रस्टीचा कायदा 1949चा आहे आणि त्याच्यामध्ये 4 ट्रस्टी बुद्धिस्ट आणि 4 ट्रस्टी हिंदू अशा पद्धतीचा तो ट्रस्ट आहे. तर बौद्ध समाजाची मागणी अशी आहे की हे बुद्ध मंदिर आहे आणि त्यामुळं या ट्रस्टीवरती सगळे बौद्ध भिक्खू आणि बौद्ध ॲक्टिव्हिस्ट असले पाहिजेत अशी मागणी आहे. आणि हा काय भारत सरकारचा विषय नाही, तो बिहार सरकारचा विषय आहे. मी नंतर काही दिवसानंतर मी पटण्याला जाणार आहे, त्या ठिकाणी मी नितीश कुमार यांची भेट घेणार आहे. पण इथं जे सरकार आहे ते सरकार अनेक सरकार आली आणि गेली, पण त्या कायद्यामध्ये काही दुरुस्ती झालेली नाही आहे. तर ती दुरुस्ती व्हावी अशी आमच्या बौद्ध बांधवांची मागणी आहे. त्यासाठी माझा पक्ष सुद्धा यामध्ये ॲक्टिव्ह आहे आणि त्यामध्ये सगळे ट्रस्टी बुद्धिस्ट असावे अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद सर.
महाबुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात पाहिजे ह्यासाठी गेल्या किती 1949चा कायदा जो केलेला आहे तो कायदा नेहरू असताना केलेला आहे, तो कायदा रद्द केला पाहिजे. दुसरी बाब अशी आहे की महाबुद्ध विहारामध्ये बौद्धांचे बनतेच पाहिजे आणि इतर समाजाचे लोक कशाला करायचे? दुसऱ्या जर याच्यामध्ये मंदिरामध्ये, हिंदू मंदिरामध्ये, मस्जिदमध्ये, चर्चमध्ये त्यांच्या धर्माचे लोक चालतात, पण आपल्या बौद्ध धर्मामध्ये बौद्धांचं एवढं मोठं स्थान असतं महाबौद्ध विहार, त्या ठिकाणी अशा पद्धतीने इतर समाजाचे लोक चार हिंदू समाजाचे चार घेऊन एक कलेक्टर आणि चार बौद्ध बनते, असा जो कायदा केलेला चुकीचा कायदा आहे. आमचं म्हणणं आहे की बौद्धांचं जे महाबोधी विहार आहे ते बौद्धांना द्यायला पाहिजे. आमच्या विहारामध्ये आमची जी मागणी आहे ती बौद्धांचे जे मोठं भगवान बुद्धाचं मोठं स्थान आहे ते त्यांना ज्ञानप्राप्ती झालेलं आहे आणि त्या माध्यमातून ती आमची एक मागणी आहे की अशा पद्धतीने जो कायदा आहे तो रद्द करावा, हीच आमची मागणी आहे.
आज देशाला 75 वर्ष पूर्ण झाले, स्वातंत्र्याला पूर्ण झाले असताना बौद्ध जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये कुठे ना कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे. आम्ही वरती केंद्रात आहोत, राज्यात आहोत, मोदी सरकारमध्ये आहोत, महाराष्ट्रात आहोत, त्याचबरोबर बिहारमध्ये देखील आम्हीच आहोत. मला विश्वास आहे येणाऱ्या बौद्ध पौर्णिमेच्या अगोदर हा कायदा रद्द होईल आणि बौद्ध समाजाला 75 वर्षानंतर न्याय मिळेल. ही भावनेने माननीय रामदासजी आठवले साहेब वारंवार आपलं शिष्टमंडळ दिल्ली आणि महाराष्ट्र आणि बिहारमध्ये वारंवार नेत आहेत. त्याला न्याय मिळवण्यासाठी यावेळेला मुंबईतील सर्व युवक आघाडीच्या वतीने सर्व युवकांनी मूकमोर्चाच्या माध्यमातून आपला आवाज बुलंद केलेला आहे. आमचा अंत पाहू नका, हीच आमची सरकारकडे, केंद्रातल्या व राज्यातल्या सरकारकडे विनंती राहणार.